Hello friends, welcome in my channel Learnwell Basic. मित्रो, आज आपण शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात Maha TETमध्ये मराठी या विषयांतर्गत 2013 ते 2024च्या पेपर 1 व पेपर 2मध्ये समास या घटकावर विचारलेले प्रश्न उत्तरासह पाहणार आहोत. तर सुरू करूयात. प्रश्न पहिला, पानसाप या सामासिक शब्दातील समासाचे नाव ओळखा. 2013च्या सेकंड पेपरमध्ये हा प्रश्न विचारला आहे. पहिला पर्याय षष्ठी तत्पुरुष, दुसरा पंचमी तत्पुरुष, तिसरा सप्तमी तत्पुरुष, चौथा तृतीय तत्पुरुष. तर पानसाप सप्तमी तत्पुरुष आहे. पर्याय क्रमांक 3 उत्तर येईल. प्रश्न दुसरा, अव्ययीभाव समासाचे उदाहरण ओळखा. 2014च्या सेकंड पेपरमधला प्रश्न. पहिला पर्याय गैरशिस्त, दुसरा वदनचंद्र, तिसरा नर्मदा, चौथा वाडे हुडे. तर गैरशिस्त पहिला पर्याय या ठिकाणी अव्ययीभाव समासाचं उदाहरण आहे. प्रश्न तिसरा, तृतीय तत्पुरुष समासाचे उदाहरण ओळखा. 2016च्या सेकंड पेपरमधला प्रश्न. पहिला पर्याय आहे राजप्रसाद, दुसरा विषयुक्त, तिसरा ग्रामदैवत, चौथा पूजार्चा. तर विषयुक्त हे तृतीय तत्पुरुष समासाचं उदाहरण आहे. पर्याय क्रमांक 2 उत्तर येईल. प्रश्न चौथा, कोणत्या समासात दोन पदांना महत्त्व नसून तिसऱ्याच गोष्टीचा बोध महत्त्वाचा मानला जातो? 2017च्या सेकंड पेपरमधला प्रश्न. तर याचं उत्तर येईल बहुव्रीही समास, पर्याय क्रमांक 4. प्रश्न पाचवा, शिवप्रिया हा सामासिक शब्द पुढीलपैकी कोणत्या समासाचे उदाहरण आहे? 2018च्या सेकंड पेपरमधला प्रश्न. तर शिवप्रिया हा बहुव्रीही समास आहे. पर्याय क्रमांक 1 उत्तर येईल. प्रश्न सहावा, अव्ययीभाव समासातील शब्द कोणता? 2020च्या सेकंड पेपरमध्ये प्रश्न विचारला आहे. पहिला पर्याय गैरहजर, दुसरा विद्याभ्यास, तिसरा तोंडपाठ आणि चौथा नवरात्री. तर गैरहजर हे अव्ययीभाव समासाचं उदाहरण आहे. प्रश्न सातवा, तत्पुरुष समासातील शब्द ओळखा म्हटले. 2021च्या सेकंड पेपरमधला प्रश्न आहे हा. तर यथाशक्ती, गैरहजर, भवसागर आणि दररोज हे पर्याय दिलेत. यातला तत्पुरुष समासाचं उदाहरण आहे भवसागर, पर्याय क्रमांक 3. कृतज्ञ, घरजावई, सुखद ही कोणत्या समास प्रकाराची उदाहरणे आहेत? 2024च्या सेकंड पेपरमधला प्रश्न. तर कृतज्ञ, गरजावाई, सुखद ही तत्पुरुष समासाची उदाहरणं आहेत. पर्याय क्रमांक 2 हे उत्तर असेल. प्रश्न पुढचा, यथान्याय या सामासिक शब्दाचा विग्रह कोणता? 2024च्या फर्स्ट पेपरमधला प्रश्न आहे. तर या सामासिक शब्दाचा विग्रह होईल न्यायाप्रमाणे, पर्याय क्रमांक 2 उत्तर येईल. मित्र हो, TET संदर्भातील विविध व्हिडिओज पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.